हाय हॅलो नमस्कार, मी Vidya Nanher या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. तर इथे मी ब्लाऊजची मापे लिहून घेतलेली आहे. उंची, छाती, बाही फिटिंग, बाही लांबी, मोंढा, पुढचा गळा, पाठ, शोल्डर असे सर्व मापे मी लिहून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ब्लाऊज उलटं टाकून घ्यायचं आहे आणि शोल्डरपासून तर कमरेपर्यंत आपल्याला व्यवस्थित टेप पकडून घ्यायचा आहे. इथे उंची बघू शकता 13 आलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला उंची मोजून घ्यायची, उंचीचं माप टाकून घ्यायचं 13. त्यानंतर आपल्याला ब्लाऊजची कंबर फिटिंग घ्यायची. हुकपट्टीपासून तर आयपट्टीपर्यंत आपल्याला व्यवस्थित टेप पकडून घ्यायचा, कुठेही मागे पुढे नाही धरायचा. व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला मोजून घ्यायचा. आता इथे बघू शकता आपल्याला जी आयपट्टी आहे ती शिल्लकची असते, त्यामुळे आपल्याला मधोमध 31 इंच आयपट्टीचा माप धरायचं नाही. त्यानंतर आता आपल्याला ब्लाऊजची फिटिंग 6.25 इथे लगेच आपल्याला लिहून घ्यायचं आहे. मोंढा आपला 8.25 आहे. शोल्डरपासून तर आपल्याला मोंढ्यापर्यंत व्यवस्थित पकडायचं 8.25, असं थोडंसं ओढून धरायचं म्हणजे माप व्यवस्थित येईल. त्यानंतर आपल्याला बाहीची लांबी, आता आपल्याला बाहीची लांबी बघायची आहे. शोल्डरपासून तर बाहीचं संपूर्ण माप 7 आहे. आता आपल्याला समोरचा गळा मोजायचा आहे. हुकपट्टीपासून तर शोल्डरपर्यंत इथे 7.5 आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला माप टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला पाठ मोजून घ्यायची आहे. कोणी गळ्याची उंची मोजतंय तर मी पाठ मोजून घेते, दोन्ही सारखंच येत आहे. अशा पद्धतीने इथे 5.25 आलं होतं. शोल्डर 2.5. तर आपले मापे लिहून घेतलेले आहे. तर आता मी अस्तरवर कटिंग, माझी अस्तर कटिंग आहे, छातीचं माप आहे. तर आपली 31 कंबर फिटिंग आली होती, तर छातीचं माप आहे 7.75, चौथा भाग, 31चा चौथा भाग. त्यानंतर आपल्याला अस्तरची घोडी मोडून घ्यायची, बंद बाजू आपल्याकडून ठेवायची.
अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित अस्तर टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला सर्व तर इथे आपल्याला ब्लाऊजची उंची टाकायची आहे. तर आपली ब्लाऊजची उंची होती 13, त्यामध्ये 1 इंच उंचीमध्ये वाढवा लागतो म्हणजे 14. इथे मी 14वर टिकमार करून घेते. आता 31ला शोल्डर मी 5.75 टाकते. इथे आपल्याला 6 टाकायचं आहे मोंढ्याला. आता इथेही आपल्याला 5.75 तिथे उभी रेष मारायची आपल्याला अशा पद्धतीने. तर आता 31चा चौथा भाग 7.75, तर त्यामध्ये मी 1.25 इंच मिळवला म्हणजेच 9, परत 1.25 इंच मिळवते शिलाई मार्जिनसाठी. आता इथेही आपल्याला 9वर 1 टिक मार्क करायची म्हणजे 1.25 इंच मिळून, परत 1.25 इंच 10.25. आता इथे पट्टीने मी रेषा मारून घेते. इथेही आपल्याला रेष मारायची, इथे एक, इथे आता आपल्याला मोंढ्याचं माप टाकायचं आहे. मोंढ्याचं माप आहे समोरचा 1 इंच आणि मागचा 1.5 इंच. इथे आपल्याला 2.5 इंच गळ्यासाठी मागचा गळा पाट आहे 5.25, त्यामध्ये अर्धा इंच 5.75, अर्धा इंच वाढवायचा. इथेही 2.5 इंच. आता इथे आपल्याला बॉक्स तयार करायचा. आता इथे आपल्याला समोरच्या मागच्या मोंढ्याला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला हा पाठीचा भाग तयार झाला. आता आपल्याला पाठीच्या भागाहून समोरचं माप काढायचं, कटोरी साईड पार्ट. इथे आपल्याला 9 माप टाकलं होतं, तिथे आपल्याला 2.5 इंचावर क्रॉसपट्टीचे, इथे गळ्याला मी 5.5, इथे आपल्याला पट्टीच्या साहाय्याने तिरपी रेष मारून घ्यायची. आता आपल्याला हे तिरपा टेप पकडा तुम्ही म्हणसाल तर आपल्याला हे जे माप येईल ना त्याचे 3 भाग करायचे आणि एक भाग घ्यायचा आणि त्याच्यात अर्धा इंच मिळवायचा, म्हणजे 10.25 आलं होतं तर इथे मी 3.25 घेतलं, त्यामध्ये अर्धा इंच मिळवला, 3.75 टिक मार्क करते, ते रेष मारून घेते. आणि इथे आता आपण मोंड्यापासून तर तिथपर्यंत 2.5 टाकलं होतं, तिथे आकार देऊन घ्यायचा आपल्याला हे तिन्ही पॉईंट अशा पद्धतीने. तरी याला मी उमटून घेते. आपल्याला हा कट करायचा नाही, हा आपल्याला छापून घ्यायचा कटोरी साईड पार्ट. त्यामुळे आता हे पाठीचा भाग संपूर्ण मी कट करून घेते. मागचा मोंढा आपल्याला कट करायचा आहे. मी आता हे कट करून घेतलं. आता हे अस्तर आहे ना आपल्याला आपल्या बाजूनी ठेवायचं उलटं टाकून. आता पाठीचा भाग आहे इथे आपल्याला असं अशा पद्धतीने उलटा टाकायचा आणि छापून घ्यायचा आहे. हाताने थोडं प्रेस करायचं. आता बघू शकता हे तुम्हाला दिसत नसेल पण मला दिसतंय. मी याला आखून घेते. खडूनी. म्हणजेच आपला कटोरी साईड पार्ट तयार होईल. हे बघा कट करून झालं आहे. आता आपल्याला कटोरी, माझ्याकडे कटोरी आहे ती मापात काढायची 2 नंबरची, 30च्या समोर 34 पर्यंत ही कटोरी मापात काढायची असते. इथे आता मी अशाला अशीच कटोरी कट करून घेते, नंतर तिला मापात काढायची. तर इथे मी खडूनी जशाच जशी कटोरी कट करून घेते.
मी कटोरी कट करून घेतलेली आहे. तर इथे आता आपल्याला कटोरी मापात काढायची आहे. तर आपल्याला इथलं माप बघायचं आहे कटोरी साईड पार्टचे. तर हे 5.25 भरलेलं आहे. तर 5.25 मध्ये आपल्याला 3 इंच टक्ससाठी मिळवायचे. आता इथे बघू शकता, आता ही कटोरी आहे ना, जी तुमच्याकडे असेल ना ती कटोरी घ्यायची किंवा मोठी असेल तर ती मापात काढायची. आता इथे आपल्याला साईड पार्ट गळ्यापासून आपल्याला तिथे व्यवस्थित ठेवायची. आता इथे गळा मोजून घ्यायचा आपल्याला शोल्डरपर्यंत. तर इथे गळा 7.5 आहे, तर आपल्याला 1 इंच वाढवायचा म्हणजे 8.5. तर हे 8.75 भरलं. तर मी इथे वरच्या साईडनं थोडंसं कट करते. आता हे बघू शकता, मी इथे आता कटोरी साईड पार्टला आकार देऊन घेते, म्हणजे आपल्याला किती कट करावं लागेल ते. तर आपल्याला हे उरलेला भाग कट करायचा आहे, म्हणजे शिवताना कट करायचं काम नाही पडत. आता इथे बघू शकता, इथे मी 4.5 वर टिक मार्क करून घेते. आता बघू शकता लांबी आपली 5.25, 6.25, 7.25, 8.25 म्हणजेच आपल्याला 8.5 वर टिक मार्क करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला 8.5 भरलं होतं, त्यामधून आपल्याला अर्धा इंच कमी करायचं आहे. जेवढी आपण लांबी घेतली होती उंचीला अर्धा इंच कमी करायचं आहे. आणि आता हे आपण जे आकार देऊन घेतला तेवढं कट करायचं, म्हणजे एवढी कटोरी लागणार नाही आपल्याला. खूप सोपी पद्धत आहे. तुमच्याकडे जी कोणची कटोरी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने लहान मोठी करू शकता. इथे 1.5 इंच टक्स, 2.25 इंच उंची. तर इथे आपण आता बघून घेऊ किती भरती, अडीच अडीच. तर ही आपली कटोरी मापात काढणं झालेली आहे. तर आता आपल्याला बाही कट करायची आहे. तर इथे मोंढा आहे आपला 8.5, त्यामध्ये 1 इंच मिळवला 9. तर बघू शकता इथे तर बाही लांबी आहे 7, तर त्यामध्ये 1 इंच 8 आणि इकडे साईडनं 3 इंच कटिंग करून घेत
आणि ब्लाऊज 7ची उंची, त्यामध्ये 1 इंच म्हणजे 8 आणि ते 3वर टिक मार्क करायची आपल्याला. तर इथे मागच्या मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. आता इथे समोरचा दोन्ही एका जागेवर इथे फिटिंगला आलं पाहिजे, त्यामुळे तर इथे आता बाही फिटिंग आहे आपली 6.5, त्यामध्ये 1.5 इंच मी मिळवते. इथे आता आपण पट्टीने रेषा मारून घेऊ अशा पद्धतीने. आता इथे बाही कट करून घेते. तर हा मागचा आकार व्यवस्थित कट करून घ्यायचा आणि आपली ही बाहीची घडी आहे तीही सरळ टाकून घ्यायची आणि समोरचा जो आकार आहे ते कट करायचा. बघू शकता बाही कटिंग झालेली आहे. आता इथे क्रॉस पट्टी करूया. क्रॉस पट्टी राहिली. क्रॉस पट्टीला आपल्याला उंची टाकायची एका साईडकडून 4.5. आता आपली जी ब्लाऊजची छातीची आलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. इथे मी 10 आहे, त्यामध्ये अर्धा इंच मिळवते. आता इथे 3.5 फिटिंगच्या बाजूने आणि हिला आकार देऊन घेते. संपूर्ण कटिंगचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल तर, कमेंट शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येईल. तर कशी वाटली माझी पद्धत तेही सांगा.